हं, हं.
तर कधी आपण धुळ्याहून निघता आणि कसा कसा कार्यक्रम, कधी, किती वर्षे झाले?
धुळ्याहून आता हे 17वं वर्ष चालू आहे. धुळ्याहून आम्ही 4 तारखेला सकाळी 7:30 वाजता निघतो. डांगर गावी त्या दिवशी मुक्काम करतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी अंमळनेरला नाश्ता असतो आणि अंमळनेरला जेवण असतं आणि रात्री नगावला आमचा मुक्काम असतो. आणि आज आम्ही चोपडा गावी थांबणार. उद्या आम्ही आडगावला मुक्काम करणार रात्री आणि परवा सकाळी 10 किलोमीटर चालून देवीचं दर्शन घेऊन मग आमचं सगळं आरती वगैरे पूजा वगैरे सगळं करून आणि आम्ही साधारण दुपारी 2-2:30 वाजता आम्ही प्रस्थान करतो.
किती भाविक असतात आपल्या या पदयात्रेमध्ये?
पदयात्रेमध्ये साधारण 150 ते 200 भाविक असतात. शेवटच्या दिवशी आमच्याकडे देवीला जवळजवळ 400 लोकांचा भाविक असतात. 400 लोकांना मग तिथलं अन्नदान वगैरे ते कार्यक्रम होतो आमचा त्या दिवशी.
अच्छा, तर हे 17वं वर्ष आहे.
17 वर्ष.
नवरात्रामध्ये आपण
नवरात्र दुसऱ्या माळेला निघतो आम्ही दरवर्षी.
दरवर्षी. काय नाव आपलं? नाव काय?
माझं नाव प्रवीण पुंडलिक पाकले, मी अध्यक्ष आहे मनुमाता सांस्कृतिक शैक्षणिक ट्रस्ट आहे आमची मंडळ.
अध्यक्ष. हां.